Ratnagiri जिल्हा हा ब्रिटिश काळात व त्यानंतरच्या काळात सुद्धा उत्तर रत्नागिरी म्हणून ओळखला जात होता. तसेच आत्ताचा सिंधुदुर्ग जिल्हा हा दक्षिण रत्नागिरी म्हणून ओळखला जात होता. 2008 साली राजापूर लोकसभा मतदारसंघ बरखास्त करून रत्नागिरी सिंधुदुर्ग हा नवीन लोकसभा मतदारसंघ निर्माण करण्यात आला. रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघात रत्नागिरी जिल्ह्यातील 3 आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 3 असे एकूण 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली व गुहागर हे 2 विधानसभा मतदारसंघ रायगड लोकसभा मतदारसंघात येतात. 1952 पासून आजपर्यंत या लोकसभा मतदारसंघातून कोणकोणते खासदार संसदेत निवडून गेले ते पाहूया. 1952च्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे जगन्नाथराव भोसले हे उत्तर रत्नागिरी या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. तसेच काँग्रेसचे मोरेश्वर दिनकर जोशी हे दक्षिण रत्नागिरी या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1957च्या दुसऱ्या लोकसभा निवडणुकीत BGSचे प्रेमजीभाई असर हे रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. तसेच PSPचे नाथ बापू पै हे राजापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1962च्या तिसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या शारदा मुखर्जी या रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून निवडून गेल्या होत्या. तसेच राजापूर लोकसभा मतदारसंघातून PSPचे नाथ बापू पै हे राजापूर लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1967च्या चौथ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या शारदा मुखर्जी या रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेल्या होत्या. तसेच PSPचे नाथ बापू पै हे राजापूर लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. 1971च्या पाचव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे शामराव लक्ष्मण पेजे हे रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. तसेच PSPचे मधु दंडवते हे राजापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1977च्या सहाव्या लोकसभा निवडणुकीत BLDचे बापूसाहेब परुळेकर हे रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. तसेच BLDचे मधु दंडवते हे राजापूर लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1980च्या सातव्या लोकसभा निवडणुकीत JNPचे बापूसाहेब परुळेकर हे रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. तसेच JNPचे मधु दंडवते हे राजापूर लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. 1984च्या आठव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे हुसेन दलवाई हे रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. तसेच JNPचे मधु दंडवते हे राजापूर लोकसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून गेले होते.
1989च्या 9व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे गोविंदराव निकम हे रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. तसेच जनता दलाचे मधु दंडवते हे राजापूर लोकसभा मतदारसंघातून पाचव्यांदा निवडून गेले होते. 1991च्या 10व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे गोविंदराव निकम हे रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. तसेच काँग्रेसचे सुधीर सावंत हे राजापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1996च्या 11व्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे अनंत गंगाराम गीते हे रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. तसेच शिवसेनेचे सुरेश प्रभाकर प्रभू हे राजापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1998च्या 12व्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे अनंत गंगाराम गीते हे रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. तसेच शिवसेनेचे सुरेश प्रभाकर प्रभू हे राजापूर लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1999च्या 13व्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे अनंत गंगाराम गीते हे रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. तसेच शिवसेनेचे सुरेश प्रभाकर प्रभू हे राजापूर लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. 2004च्या 14व्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे अनंत गंगाराम गीते हे रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून गेले होते. तसेच शिवसेनेचे सुरेश प्रभाकर प्रभू हे राजापूर लोकसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून गेले होते. 2009च्या 15व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे निलेश narayan rane हे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 2014च्या 16व्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे विनायक भाऊराव राऊत हे रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 2019च्या 17व्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे विनायक भाऊराव राऊत हे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 2024च्या 18व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे narayan rane हे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत.